खट्याळ लय भारी, सासू माझी खट्याळ लय भारी, सासू माझी खट्याळ लय भारी.
ऐशाग्य विभग्य गजभाग्य माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड ताराबाई वाडगे माय तुला लेख एका नांदिरे अंदर गंगाबाई वाडगे माय ताराबाई वाडगे माय तुला लेख अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा बोल.
तुला बुरगुंडा होईन ग, अग बाई तुला बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग, अन बाई तुला बुरगुंडा होईन ग.
बुरगुंडा बोईल ग तुला तुला बुरगुंडा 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 बोईल ग या पप्या तुला
ये नतवाले तुला,
ये मोबाईल वाले हिरो तुला,
ये बाई तुला
बुरगुंडा बोईल
अग बाई तुला बुरगुंडा होईन ग, अन बाई तुला बुरगुंडा होईन ग, अग बाई तुला बुरगुंडा होईन ग, अग बाई तुला बुरगुंडा होईन ग.
वाडगे माय श्रेयीची आई वाडगे माय रावलीची आई वाडगे माय बीबीची आई वाडगे माय दुर्पीची आई वाडगे माय पुरुषीची आई वाडगे माय आणि रुजची आई वाडगे माय मालेची आई वाडगे माय तुला लेख आला दिशित नवलाई झाले स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले प्रेमाचे कुंकू भाळी लाविले सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं का हो? पूर्वीच्या माता मावल्या एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या, पण ते आता कुंकूच राहिलं नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली लाव आरशाला, का टिकली लाव भेताडाला, का टिकली लाव कुठं बाथरूमच्या पाईपाला, नवरा कुठं?
बाथरूमच्या.
सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू, सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू आहे. हा, पण आता खेडेगावामध्ये आल्यानंतर मावशी कुंकू पाहायला तरी मिळतं, शहरामध्ये गेल्यानंतर चष्मा लावून बघावं लागतं ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. आणि कुंकवाचं महत्व जर ऐका वाटत जर असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्या वेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कपाळावर कुंकू लावायचे, भांगामध्ये सेंदूर लावायच्या. त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले. मग हनुमंतरायाने सीतामायाला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामायाने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हे सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाडे लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले, बुरगुंड बाई तुला बुरगुंडा
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल दादा मला बी होईल, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल दादा मला बी. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडके माय वाडक्या का वाडके बघ की दादा, हे इकडं ठोकळ्याचे ठोकळं बसले की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंब. दादा एकी अर्धे कोर भाकर घेऊन ये, गटगट पेटले घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मराठ शिंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, वराई बेवाड, बामनाई बेवाड, गोधाई बेवाड, कलंकाई बे वाडगे माय. चार युगाची काके पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शिकून ऐके आवडी, बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा भो.
ए बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा होईल,
ए तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी होईल दादा मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल बया ग तुला
ए बुरगुंडा होईल बया ग तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय. बाप्पाने दिले बर का. बाप्पाने सुद्धा चालू असलेल्या भारुडाचं कौतुक करून 51 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे, त्याचं नाव आहे जुहू. अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे, त्याचं नाव आहे जुहू. बाप्पांचं नाव घेते चंगळ्या बोले. वाडगे माय. गुप्तदान आलं. वाडगे माय, वाडके अक्का, वाडके वरल्याडीची अक्का. चष्म्यातून शोधून बघते मावशी काय वाढना. वाडके भिकाऱ्याला काहीतरी, रोज येतं का दाराला तुझ्या भिकारी? वाडके काहीतरी, हा? वाडके वाडके, लाडक्या बहिणीचं पैसे घेते मावशी, पण काय वाढना. वाडगे माय. बस की रे पिंट्या, घरी बी बस म्हणलं तर बसत नाही. मग तुम्हाला संस्था बघायच्या, संस्था बघायच्या. तुला मोठं टाकल्याची तर बाप्पापाशी टाकायचे र. हा, शांत बस. नाही नाही, दे दे ना, दिलं की दे दे ना बी. नाही ग नाही, आजी आली, आजी आली, आजी आली. ये, ये. दिलं की नाही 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 ग माय, नाही ग, नाही ग, नाही ग माझे बबडे. बस, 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 बस. नाही. योगेश बाप्पा आपले बाबा आहेत, घेऊन येत्यात. मला बी कळतंय तुला 500चे नोट बघितल्याशिवाय शांत बसू वाटत नाही. मला बी कळतंय र. नाही नाही, शांत बस, शांत बस. नाही नाही, आजी आले, आजी आले, आजी आले. नाही बाप्पा होय देत्यात रे. दिले दिले. नाही ग, नाही ग, आजी आले. बस बस बस, शांत बस. बाप्पा बाप्पा बाप्पाकडे बघतो. हा, त्यो 500ची नोट ना ना, देते देते देते, चाल बस. दिलं की 200 दिलं, 200. बस की मोठ्या, शांत बस की, शांत बस की, शांत बस. बापावर गेले, खाली बघतो. वाडगे माय, पप्पा वाडके काहीतरी. पप्पा बी नेसता नम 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 बघतोय माग. वाडगे माय, कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागे स्तंभ फुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला सेवय. पप्पानं बी दिलं की. पप्पाचं नाव सांगा. हा, सांगा ना. बरमदेव, बरमदेव, बरमदेव बाई. बरं झालं यमक जोडलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव बर्मदेवच होतं. काय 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 ऐका, नाव घेते. रोज आपल्याला घरात आई म्हणते जेव ग माय. रोज आपल्याला घरात काय काय म्हणते? जेव ग माय. बर्मदेवाचं नाव घेते, रस प्यायला ये म्हणले माय. बरमू वाडगे माय, ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमातटी उभी राहिले शेवयो बुरगुंडा होईल ग बुरगुंडा.
होईल ग बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
तुला बी मला बी हाला बी त्याला बी बुरगुंडा.
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल. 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 बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल.
तिला ताज नबी बस की शांत.